लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता लाडक्या बहिणींना 40,000पर्यंत कर्ज उपलब्ध होणार आहे, असं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घोषणा केली. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं हेमंत टेक्निकल व्ही या चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की लाडक्या बहिणींना 30 ते 40 हजार रुपये जे कर्ज आहे ते भेटणार आहे, पण ते कशा पद्धतीने भेटणार आहे व त्याची घोषणा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषणा केली, त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. तसं बघितलं तर आपणा सर्वांना माहीत आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने दर महिन्याला लाडक्या बहिणींसाठी 1500 रुपये हप्ता चालू केलेला आहे. या 1500 रुपयाच्या हप्त्यांमध्ये आत्तापर्यंत सर्व लाडके बहिणींना महाराष्ट्रातील 10 हप्ते आले आहेत, म्हणजे एप्रिलपर्यंतचे हप्ते आले आहेत. तर एप्रिलचा जो हप्ता आहे तो 1 मेला आलेला आहे सर्वांना. तर याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नांदेडमध्ये जी सभा होती त्याच्यामध्ये केली की लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिलांसाठी आणखी दिलासादायक बातमी आहे. आता योजनेतील महिलांना स्वावलंबी बनण्यासाठी, म्हणजे जर तुम्ही काही व्यवसाय करू इच्छित असाल किंवा कोणता एखादा बचत गट वगैरे खोलू शकत असाल तर त्याच्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आता 40,000 रुपयांपर्यंत कर्ज देण्याची घोषणा या महायुती सरकारने केलेली आहे. त्या महायुती सरकारमध्ये शिवसेना सरकार, भाजप सरकार आणि राष्ट्रवादी काँग्रेस सेना ही जी आहे, या तिन्ही जे आहे महायुतीचं सरकार आहे, या महायुतीच्या सरकारने हा धडाकेबाज निर्णय घेतला आहे. तर हे 40,000 रक्कम भेटल्यानंतर तुमचे जो 1500 रुपये हप्ता जो येणार आहे दर महिन्याला, तो दर महिन्याचा हप्ता तुम्हाला येणार नाही आहे. याचा एक मोठा तोटा म्हणजे जसं की तुम्ही जर 40,000, ज्या महिलेने 40,000 रुपये किंवा ज्या लाडक्या बहिणीने 40,000 रुपये कर्ज घेतलं तर त्या महिलांना 1500 रुपये जो हप्ता आहे महिन्याचा, तो हप्ता त्यांना भेटणार नाही, कारण की तो हप्ता त्यांच्या जे कर्ज काढलेले आहे त्या कर्जामध्ये मायनस केला जाईल. तर या योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्र शासनाने सुरुवात केलेली आहे. तर अशाच नवनवीन योजनांची माहिती बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जरूर करा. जय श्रीराम.